नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी, सिल्वर ओकवरच्या हल्ल्याप्रकरणी गृहमंत्र्यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीला सायबर सेल आणि गुप्तचर विभागाचे अधिकारी उपस्थित आहेत. अनेक अधिकारी या बैठकीमध्ये आहेत. त्याआधी supriya sule यांनी देखील वळसे पाटलांची भेट घेतली आणि या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. सिल्वर ओकवरील हल्ल्याप्रकरणी ही भेट होती आणि सिल्वर ओकवरच्या हल्ल्याप्रकरणीच दुसरी बैठक सध्या सुरू आहे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या निवासस्थानी. आणि या हाय व्होल्टेज बैठकींचं या बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. सकाळपासून 3 बैठका झालेल्या आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय घडतंय, कारण शरद पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या हल्ल्याप्रकरणी आता त्यावरती काथ्याकूट सुरू आहे. दिलीप वळसे पाटील यांची भेट घेण्यासाठी supriya sule सुद्धा गेल्या होत्या आणि सध्या या घडीला वळसे पाटलांच्या घरी एक हाय व्होल्टेज अशी महत्त्वाची बैठक सुरू आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड हे आपल्या सोबत आहेत, थेट जाऊयात. विनोद, गृहमंत्र्यांच्या घरी सुरू असलेल्या बैठकीबद्दलचे काय अपडेट्स?
शरद पवार यांच्या निवासस्थानी ज्याप्रमाणे हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याचे प्रकरणामध्ये हे या ठिकाणी बैठक सुरू आहे. गेल्या सकाळपासून 3 बैठका या ठिकाणी पार पडल्या आहेत. आता जी एक बैठक संपली आहे आणि सर्वात आधी मुंबई पोलीस आयुक्तांसोबत एक बैठक होती, त्यानंतर supriya sule यांच्यासोबत एक बैठक होती आणि त्यानंतर आता जी बैठक संपली आहे ती गुप्तचर यंत्रणा, सायबर सेल आणि गृह मंत्रालयाच्या काही अधिकाऱ्यांसोबत ही बैठक होती. सकाळपासून या बैठका सुरू आहेत आणि सुरक्षेबाबत संपूर्ण माहिती या बैठकीमध्ये घेण्यात येत आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी हे हल्लेखोर कशा प्रकारे पोहोचले, बस का एसटीचे जे कर्मचारी आहेत तेच आहे का, यासारख्या संपूर्ण गोष्टींचा शोध या ठिकाणी घेण्यात येत आहे. दुसरी महत्त्वाची बाब आहे की CCTV फुटेजमध्ये संपूर्णपणे या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येत आहे आणि खरा यामध्ये मारेकरी कोण आहे, खरा यामध्ये दोषी कोण आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन करत असताना उग्र प्रकारे कोणत्या व्यक्तीने आंदोलन केलं यांची संपूर्ण CCTV footage प्रकरणामध्ये तपासणी करण्यात येत आहे. तर यामुळे गृह मंत्रालयांच्या निवासस्थानी आज सुट्टीचा दिवस असूनही एक मोठी बैठक या ठिकाणी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये एकंदरीत पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातूनही या ठिकाणी अनेक निर्णय झाले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. परंतु सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की शरद पवार यांच्या निवासस्थानापर्यंत ज्या काही एक हुजूम पोहोचला होता त्या हुजूमामध्ये सुरक्षा यंत्रणाची फेलीवर आहेत का, त्याचबरोबर सायबर सेल आणि गुप्तचर यंत्रणा यासारख्या संपूर्ण गोष्टींची तपासणी या ठिकाणी करण्यात येत आहे आणि एक अहवालही या ठिकाणी दाखल करण्यात आला आहे. त्या अहवालामध्ये खास करून आझाद मैदान ते सिल्वर ओक या ठिकाणापर्यंत जे लोक त्या ठिकाणी गेले आहेत त्या दरम्यान पडणारे जे पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनला कुठल्याही प्रकारची माहिती मिळाली नाही का, यासारख्या संपूर्ण गोष्टींची सविस्तर चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली आहे.
जी
त्यामुळे जे पोलीस स्टेशनमध्ये पडतात सिल्वर ओक ते आझाद मैदान या दरम्यान त्या पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाई होऊ शकते, त्या गुप्तचर यंत्रणांच्या अधिकाऱ्यांवरही कारवाई होऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. सुरक्षेबाबत या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की सुप्रिया सुळे आणि शरद पवार आणि त्याचबरोबर अजित पवार यांच्या निवासस्थानासोबत आणि त्यांच्या वैयक्तिक ज्या काही सभा असतात त्या ठिकाणी मोठ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आली आहे आणि खास करून सुप्रिया सुळे यांना विशेष सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी प्रदान करण्याचं काम या ठिकाणी झालं असल्याची माहिती येत आहे. त्यामुळे यानंतर सुरक्षा यंत्रणामध्ये खास करून जे VVIP लोक आहेत, जे नेते आहेत त्यांच्या बाबतीत कुठल्या प्रकारची चूक होणार नाही याची काळजी पोलीस विभागाने घेतली असल्याची या ठिकाणी बोललं जात आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब अशी आहे की सायबर सेल आणि गुप्तचर यंत्रणा यांना पुन्हा हाय अलर्टवर करण्यात आला आहे. त्यामुळे अशी चूक पुढे होणार नाही याची शाश्वती या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली असल्याचे बोललं जात आहे. परंतु निष्कर्ष असा निघाला आहे या बैठकीमध्ये की जी ही चूक झाली आहे ती चूक जी आणि जे फेल्युअर आहेत ते पोलीस यंत्रणा आणि गुप्तचर यंत्रणा यांच्यामधील जो समन्वयाचा अभाव हा एक मोठा या ठिकाणी निष्कर्ष करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
जी
त्यामुळे ही जी घटना आहे या घटना पुढे वारंवार होणार नाही, या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही या दृष्टिकोनातून या बैठकीमध्ये विशेष चर्चा करण्यात आली आहे आणि तसे दिशानिर्देशही या बैठकीमध्ये देण्यात आले आहे.
जी जी विनोद, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे ही बैठक तर महत्त्वाची संपलेली आहे, मात्र या बैठकीमध्ये नेमकं काय झालं किंवा पोलीस दलामध्ये काही फेरबदल केले जातात का हे आपल्याला